महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची पत्रकार परिषद. सोलापूर पासून दौऱ्याला सुरुवात केली. दिवाळीनंतर विधानसभा आहे असं आज तरी वाटतंय. पहिला दौरा सुरू होतोय. 20 पासून विदर्भ दौरा आहे. विदर्भ दौरा आहे, बघू काय विघ्न आहे. मी दौरा आवरता कसा घेतला म्हणता माझा दौरा पूर्ण केलाय. राज ठाकरे विरुद्ध मराठा समाज असा बातम्या लावल्या गेल्या. पत्रकारांना आवरलं पाहिजे. बीडमध्ये 3 पत्रकार सापडलेत. ही कोणती पत्रकारिता आहे? 2006 साली पक्ष स्थापनेपासून भूमिका एकच आहे. आरक्षण आर्थिक निकषावर द्यावं. महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही. शिक्षण, उद्योग उपलब्ध असताना इतर राज्यातील मुलांना मिळतं, मात्र आपल्या राज्यातील मुलांना मिळत नाही. पुरून उरेल एवढ्या गोष्टी आपल्याकडे आहेत. बाबासाहेब, फुले, शाहू यांच्यापासून ते हे सुरू झालं. आर्थिकदृष्ट्या कमकुवत लोकांना दिलं पाहिजे, मात्र यावरून लोकांची माती भडकावून हा कट आहे. मनोज जरांगे यांच्या पाठीमागून शरद पवार आणि उद्धव ठाकरे काम करतायत. इथे पत्रकारही काम करतायत. काहींना MIDC जागा मिळाल्या. धाराशिवमध्ये लोकांना भडकवण्याचं काम पत्रकार करत होते. त्यातील कोण येणार इथपर्यंत सगळं प्रकरण झालं. आंदोलन करणारे शरद पवार, उद्धव ठाकरे गटाचे लोक होते. काल झालं त्यात उद्धव सेनेचा जिल्हाप्रमुख होता. पवार ठाकरे यांनी समजून घ्यावं. अमित शाह यांच्या विरोधातील मतदान होतं ते. तुमच्या पोटी प्रेम केलं नाही. संविधान बदलणार हे भाजप नेते म्हणाले. त्यामुळे विरोधकांना फायदा झाला. काल एका ठाकरे गटाच्या लोकांनी मनोज जरांगे यांच्या असून लोक काम करतायत. 80 वर्षाचा माणूस मणिपूर होईल म्हणतोय. यांनी मणिपूर होऊ नये यासाठी विचार करायला हवा होता. यांना जेवढ्या दंगली घडवायच्या आहेत तेवढ्या घडवणार आहेत. दुसऱ्या जातीबद्दल द्वेष करायला शरद पवार यांच्या पक्षापासून सुरू झालं. यांनी माझ्या दौऱ्यात गोंधळ घातला. माझं मोहळ उठलं तर यांना जमणार नाही. यांच्याकडे प्रस्थापित आहे, माझ्याकडे विस्थापित. खासदार निवडून आले त्यावर जाऊ नका. तुमचा फडणवीस यांच्याबद्दल राग असेल तर त्यांना बोला. 10 वर्ष मोदी सत्तेत होते. ज्या मोदींनी बारामतीमध्ये सांगितलं मी पवारांचं बोट धरून राजकारणात आलो असे ते म्हणाले, त्यांना पवार आरक्षणबद्दल का बोलले नाहीत? ठाकरे 5 वर्ष सोबत होते, त्यांनी का बोललं नाही? तुमचं राजकारण लखला, माझ्या नादाला लागू नका. माझी मुलं काय करतील हे सांगता येणार नाही. महाराष्ट्राचा चिखल करून दाखवलाय. सत्तेत यायचं म्हणून लहान मुलांपर्यंत जात घेऊन गेले. पवारांनी भूमिका घ्यायला पाहिजे, जातीचं राजकारण नको. तुम्हीच म्हणता मणिपूर होईल. जाती द्वेष पसरवायचं एवढं यांचं राजकारण राहिलं. मराठा दलित लोकांनी यांच्या नादाला लागू नये. निवडणुका येतील जातील, पण या जखमा बऱ्या होणार नाहीत. महाराष्ट्रातील रेल्वे भरतीचं इतर राज्यात जाहिराती होते. मोठ्या शहरात किती रिक्षा? 90 लाख रिक्षा आहेत. यात सर्वाधिक बाहेर राज्यातील लोक आहेत. हे इतर राज्यातील लोकांना कळतंय, मग महाराष्ट्रातील मुलांना का कळत नाही? एवढ्या गोष्टी उपलब्ध असताना मुलं बेरोजगार का? शैक्षणिक संस्था महाराष्ट्रात आहेत, ज्या संस्थांचे मालक कोण? बहुतांश मराठा समाजातील आहेत. तरीही मराठा समाजातील मुलं शिक्षणापासून वंचित आहेत. यांना कोण विचारणार? यांनी हे सगळं राजकारणातून मिळवलंय. विरोधकांच्या आधी पत्रकार राज ठाकरे यांच्या आरक्षणाला विरोध या बातम्या कुणी लावल्या? यांचं काय चाललंय उघड झालंय. आंदोलक म्हणून लोक भेटायला आले म्हणून भेटलो, मात्र मला नंतर कळलं ते राजकीय पक्षाचे आहेत. आर्थिकदृष्ट्या मागास आहे, त्याला वर आणणं ही सगळ्यांची इच्छा आहे. शरद पवारांना मी मुलाखतीत विचारलं होतं. खरी गरज कुणालाही बघितलं पाहिजे. मर्यादा ओलांडणं ते नंतर आहे. भाजप देखील जातीचा वापर करतंय. लोकसभेनंतर शरद पवार आणि उद्धव ठाकरे विष पसरवायला तयार आहेत. 3 लोकांची कंपनी ठरली आहे. जो गरीब आहे त्याला आरक्षण मिळालं पाहिजे. मनोज जरांगे यांच्यासमोर मी सांगितलं हा टेक्निकल प्रॉब्लेम आहे. माझं सांगणं राजकीय पक्षांना नाही, समाजाला आहे. 3.5 महिन्यानंतर कोणी दिसणार नाही. शरद पवार यांच्या करवली आहे, ते आयुष्यभर दार झिजवणार. सर्वांनी जातीचा वापर केला. अजित पवार शरद पवार सोबत होते तेव्हा जेम्स लेन प्रकरण सुरू होतं. अजित पवार कधी जातीचं राजकारण काढतोय?
गचांडी धरतो म्हटलं असेल तर त्यांना भेटल्यावर बोलेन. आंदोलक ही त्यांनी पाठवलेली माणसं नव्हती, शरद पवार ठाकरेंची माणसं होती.
की संविधान बदलणार या सगळ्या गोष्टींसाठी. आता संविधान बदलणार हे भाजपचाच माणूस बोलला होता ना, इतर कोणी नरेटिव्ह केलेलंच नव्हतं. पण ते जे लोक भडकले होते ते मतदान या सगळ्या लोकांना झालं इथे. त्यांना असं वाटतं की ते त्यांच्या प्रेमाखातर झाले, ते त्यांच्या प्रेमाखातर नाही झाले. आणि त्यांना असं वाटतंय की येणाऱ्या विधानसभेला देखील त्याच प्रकारची खेळी खेळावी. आणि याच्यासाठी आता काल तो शिवसेनेचा कोण तो जिल्हा प्रमुख ज्याला आमच्या पोरांनी मार मार मारला, नशीब पोलीसमध्ये पडले. प्रश्न असा आहे, तो ओरडत गेला एक मराठा लाख मराठा, म्हणजे काय? तर ह्यांना दाखवायचं की हे जरांगे पाटलांचं आहे, पण त्यांच्या आडून ह्यांचं विधानसभेचं राजकारण सुरू आहे. हे मला असं वाटतं लोकांसमोर येणं गरजेचं आहे. मराठा बांधव असतील, भगिनी असतील, ओबीसी समाजातले बांधव असतील, भगिनी असतील, इतर समाजातले लोक असतील, ह्यांनी ही गोष्ट नीट समजून घेतली पाहिजे. शरद पवारांसारखा आज 82-83 वर्षाचा माणूस आज महाराष्ट्रामध्ये स्टेटमेंट करतो की महाराष्ट्रामध्ये मणिपूर होईल. म्हणजे या लोकांनी मणिपूर होऊ नये याच्यासाठी चिंता व्हायली पाहिजे. ते म्हणतात की मणिपूर होईल म्हणजे ह्यांच्या डोक्यात काय चालू आहे हे तुमच्या लक्षात येईल. पुढच्या 3-3.5 महिन्यामध्ये ह्यांना जेवढे काही दंगली घडवता येतील आणि जेवढ्या काही मराठवाडा, खास करून मराठवाड्यामध्ये जेवढ्या काही गोष्टी यांना घडवायच्या तेवढ्या घडवण्यासाठी म्हणून यांचे सगळे प्रयत्न सुरू आहेत. तुम्ही जर समजा शरद पवारांचं, मी माझ्या जाहीर सभेमध्ये पण सांगितलं होतं, शरद पवारांचं जर राजकारण तुम्ही बघितलं तर हे गेलं ते सगळं जेम्स लेन प्रकरणापासून यांनी सगळे सुरुवात केली आणि ते step by step, step by step, step by step एक जात झाली. कसं होतं, जातीबद्दल प्रेम हे वर्षानुवर्ष आहे, फक्त काय महाराष्ट्रात नाही देशात आहे. स्वतःच्या जातीबद्दल प्रेम असणं, पण दुसऱ्याच्या जातीबद्दल द्वेष निर्माण करणं हे पवारांनी जेव्हा राष्ट्रवादी निर्माण केली त्याच्यानंतर हे सगळं सुरू झालं. आज माझ्या दौऱ्यामध्ये या लोकांनी <clears throat> अडथळे आणण्याचे प्रयत्न केले. उद्या जर माझं मोहळ उठलं ना, त्यांना निवडणुकीला एकही सभा पण घेता येणार नाही. त्यांनी माझ्या वाट्याला जाऊ नये या लोकांनी, कळलं का? मी एकदा मागे म्हटलं होतं की यांच्याकडे प्रस्थापित आहेत, माझ्याकडे विस्थापित आहेत. यांनी माझ्या नादी लागू नये या सगळ्या गोष्टींसाठी. तुम्हाला तुमचं राजकारण करायचंय, समाजामध्ये तेढ निर्माण करून विष कालवून ह्यांना कुठचं राजकारण करायचंय? आणि ह्यांच्या राजकारणाचा बेसच हा आहे. त्याच्यामुळे त्यांना असं वाटत असेल की आमचे एवढे खासदार निवडून आलेत, त्या खासदारकीवरती जाऊ नये या लोकांनी, कळलं का? यांचा जर राग त्या देवेंद्र फडणवीसांवरती असेल ना, तुम्ही राजकारण करताय ना, मग राजकारणामध्ये त्या पद्धतीने तुम्ही बोला, समाजामध्ये कशाला भांडणं लावताय?
बरं, विषय आरक्षणाचा आहे ना. मला अजूनही आठवते 2003 पहिल्यांदा मराठा समाजाचा मोर्चा त्यावेळेला, म्हणजे ते जे नंतर जे आले ना मोर्चे ते नंतरचे वेगळे, पण मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याचा पहिला मोर्चा त्यावेळेला इथे आला होता, मुंबईमध्ये आला होता. मला आजही आठवतं, त्याचा फोटो पण तुम्हाला कदाचित माझ्याकडे असेल तो फोटो. व्यासपीठावरती तिथे जिथे मोर्चा अडवला गेला तिथे भाजपचे लोक होते, राष्ट्रवादीचे लोक होते, काँग्रेसचे लोक होते, शिवसेनेचे लोक होते आणि बाकी इतर काही लोक होते. सगळ्यांनी एकमुखांनी तिथे सगळ्यांनी सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. बरोबर? कोणी अडवलं मग पुढे? अडवलं कोणी पुढे? जर तुमचं सगळ्यांचं एकमत आहे तर तुम्हाला थांबवलंय कोणी? मग अजूनपर्यंत गेली अनेक 15-20 वर्ष होत का नाही आहे? म्हणजे गेली 10 वर्ष केंद्रामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत किंवा होते, आता तिसरी टर्म सुरू झाली, पण 10 वर्ष तर होते ना, बहुमतात होते. ज्या नरेंद्र मोदींनी बारामतीमध्ये येऊन सांगितलं होतं की मैं शरद पवार जी की उंगली पकड के मैं, हे फक्त मतं मिळवण्यासाठीच आहे, त्याच्या पलीकडे काही नाहीये. तुमचं राजकारण तुम्हाला लख लाभो, माझ्या नादी लागू नका, एवढंच फक्त मला त्यांना सांगायचं. माझी पोरं काय करतील ना ह्यांना कळणार पण नाही. नंतर घरी येऊन आरशापुढे पाठ बघावी लागेल आणि पोट बघावे लागेल आणि गाल पण बघावे लागतील. अत्यंत चिखल करून ठेवला या सगळ्या अख्ख्या राजकारणाचा या लोकांनी. म्हणजे जो महाराष्ट्र या देशाला दिशादर्शक होता, आपण म्हणायचो की बाबा हे या प्रकारचं जातीचं राजकारण हे उत्तर प्रदेशमध्ये होतं, बिहारमध्ये होतं, बाकी झारखंडमध्ये होतं, अशा प्रकारचं राजकारण. मी तुम्हाला एक मागे उदाहरण पण दिलं होतं, आठवतं तुम्हाला? आमचे अनिल शिदोरे गेले होते एकदा आणि एका धाब्यावरती थांबले चहा प्यायला. तर धाब्यावरचा तो काउंटरवरचा माणूस आला, हे बसले होते तिकडे खाटेवरती, तो काउंटरवरचा माणूस आला आणि शिदोरेंना विचारलं कौनसी जात से हो? हे वातावरण महाराष्ट्रात आणायचंय. त्या दिवशी मी मोबाईलवरती बघत होतो, कुठेतरी मला क्लिप पाठवली, लहान लहान मुली बोलत होत्या की आम्ही ओबीसी समाजातल्या आणि आमच्या मराठा समाजातल्या आमच्या मैत्रिणी होत्या, पण आता हे सगळ्या वातावरणामुळे त्या दूर झाल्या, आम्ही पण दूर झालो. इथपर्यंत आणलं, खालपर्यंत घाण राजकारण. का तुम्हाला सत्तेत यायचंय म्हणून, मतं पाहिजेत म्हणून?
म्हणजे शरद पवारांकडे आज म्हणजे त्या वयाचा बुजुर्ग माणूस आत्ता नेता महाराष्ट्रात आत्ता तरी नाहीये. पवारांनी भूमिका घ्यायला पाहिजे की हे असलं जातीचं राजकारण महाराष्ट्रात पसरता कामा नये, विद्वेष पसरता कामा नये. तुम्हीच हातभार लावताय ना, तुम्हीच सांगताय महाराष्ट्राचा मणिपूर होईल. पण ह्याचं राजकारणच मुळात तुम्ही पहिल्यापासून जर बघितलं ते फक्त जातीमध्ये विद्वेष पसरून या सगळ्या गोष्टी करायच्या, याच्या पलीकडे ह्याचं दुसरं राजकारण नाहीये. माझी फक्त मराठा समाजातल्या बांधवांना, भगिनींना माझी विनंती आहे, ओबीसी समाजातले आहे, इतर समाजातले आहे, दलित बांधवांमधल्या तिथे पण आहे, ह्यांच्या नादी लागू नका. निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु ही जखम बरी होणार नाही. हे सतत त्याच्यावरती मीठ टाकत राहतील. मी अनेकदा सांगत आलो, अरे एक आपण उदाहरण म्हणून पकडूया. मी मगाशी जे बोललो तुम्हाला, महाराष्ट्रासारखं सक्षम राज्य आहे, याच्यामध्ये तर उद्योगधंदेचा हा भाग आहेच. एक तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, उदाहरण तुम्हाला आठवत असेल, मागे रेल्वेचं आंदोलन झालं होतं, आठवतं ना, की नोकर भरती होती महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्या जाहिराती होत्या UP बिहारच्या वर्तमानपत्रांमध्ये, महाराष्ट्रामध्ये जाहिरातीच नव्हत्या, कोणाला माहितीच नव्हतं. हे आम्हाला कळल्यानंतर हे सगळं सुरू झालं. तीच गोष्ट आपण समजा पकडूया, एक त्यातला एक पार्ट सांगतो, महाराष्ट्राच्या सुबत्तेचा एक पार्ट. मुंबई, ठाणा, मी ठाणा म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये 8 महानगरपालिका आहेत, त्यातलं मी फक्त ठाणे शहर पकडतोय, हां, मी बाकीच्या महानगरपालिका पकडत नाहीये. मुंबई, ठाणा, पुणा, नाशिक, नागपूर, मी संभाजीनगर पण पकडत नाही आता. जर या 5 शहरांमध्ये मिळून साधारणपणे किती रिक्षा असतील अंदाज आहे तुम्हाला? साधारणपणे 90 लाख ते 1 कोटीच्या आसपास रिक्षा आहेत. 90 लाख ते 1 कोटीच्या आसपास रिक्षा आहेत. त्यातले जवळपास 60% ते 70% हे रिक्षा चालवणारे परप्रांतातले लोक आहेत. आता माझ्या महाराष्ट्रामध्ये परवाने मिळत आहेत हे त्यांना समजतंय, पण माझ्या महाराष्ट्रामधल्या ग्रामीण भागामधल्या तरुणांना ही गोष्ट समजत नाहीये की महाराष्ट्र राज्य सरकार हे परवाने वाटते. हे काय आजकालमधली गोष्ट नाहीये, हे गेल्या 10-15 वर्षातली गोष्ट म्हणतो मी तुम्हाला. पण महाराष्ट्र राज्य सरकारकडनं या गोष्टी दिल्या जात आहेत. आज मला साधी गोष्ट सांगा, 1 कोटी मुलांना या नुसत्या 5 शहरामध्येच काम मिळालं असतं?
इतक्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असताना आमची मुलं तडफडतायत का? या नोकऱ्यांपासून, उद्योगापासून, सगळ्यापासून वंचित का राहत आहेत? याचं कारण सरकार आपलं जरी असलं तरी हे आपल्या मुलांपर्यंत, मुलींपर्यंत या गोष्टी कळवत नाहीये. आज महाराष्ट्रामध्ये मी काढले ते एक काही पत्र, महाराष्ट्रामधल्या काही उद्योग आहेत त्यांनी पत्रक काढले, पत्रक की आमच्या उद्योगामध्ये महाराष्ट्रीयन लोक आम्ही घेणार नाही म्हणून. ह्यांची हिंमत कशी होते हो? म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी उपलब्ध असताना आम्ही आज फक्त भांडतो आहोत का? आज शैक्षणिक संस्था, इंजिनिअरिंग कॉलेजपासून सगळ्या शैक्षणिक संस्था सर्वात जास्ती कुठे आहेत भारतात? महाराष्ट्रात आहेत, बरोबर? त्या शैक्षणिक संस्थांचे मालक कोण आहेत? बहुतांशी मराठा समाजातले, बरोबर ना? आहेत ना? तरी मराठा समाजातली अनेक मुलं, लाखो मुलं ही शिक्षणापासून वंचित काय आहेत? यांना कोण विचारणार प्रश्न हे? यांनी या सगळ्या गोष्टी सत्तेतनं उभ्या केल्या, यांना कोणी विचारणार? म्हणजे ह्यांना कोणी विचारायचं नाही. सरकार सरकारच्या बाजूने, हे यांच्या राजकीय पोळ्या भाजत बसणार, कोणाच्या तरी खांद्यावरनं बंदुका चालवणार आणि इथे आम्ही डोकी फोडत राहणार समाजामध्ये. मला असं वाटतं महाराष्ट्रातला समाज हा सुज्ञ आहे, त्याला या सगळ्या गोष्टी समजतायत, समजतील. आणि मला तुम्ही सगळे पत्रकार बांधव आहात, मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे, तुमच्यातले जे काही अशा प्रकारचे विष कालवणारे किडे असतील, मला असं वाटतं त्यांना तुम्हीच वेळीच बाजूला सारणं गरजेचं आहे किंवा त्यांना एक्सपोज तरी करणं गरजेचं आहे. हे एकदा हाताबाहेर प्रकरण गेलं ना, नंतर आवरता येणार नाही. म्हणजे कालचा जो प्रसंग झाला तुमच्या ह्याच्यातला कुठला बीडला, त्याच्यात 3 पत्रकार सापडलेत. हा, ही कोणती पत्रकारिता आहे? सो मला असं वाटतं की मी हा सगळा दौरा पूर्ण करून मी आता मुंबईला जाईन. 20 तारखेला माझा विदर्भाचा दौरा सुरू होईल. बघू काय विघ्न आणतात ते आणि ते विघ्न त्यांच्या गळ्यात कशी घालता येतील ते आम्ही पाहू.
संविधान बदलण्याचा जे मुद्दा तुम्ही मांडता ते भाजपच्या खासदारांनी सुरुवातीला बोललं होतं. भाजपवाले तर म्हणतात की ही फेक नॅरेटिव्ह विरोधकांनी सेट केलेला आहे.
नाही, मी त्याशी बोललो ना, सोलापूरला पण हेच सांगितलं की भारतीय जनता पक्षाच्या एका माणसाने नाही सांगितलं, 4-5 लोकांनी सांगितलं तेव्हा बोलून झालं ते. काही असतात मूर्ख, त्याला काय करणार तुम्ही?
पण ती गोष्ट त्यांना शेवटपर्यंत खोडता नाही आली. तुम्हाला आठवत असेल शिवतीर्थावरचं, शिवाजी पार्कवरचं माझ्या भाषणामध्ये मी तेव्हा पण हे बोललो होतो की संविधान बदलणार नाही, हे तुम्ही स्पष्ट करा. आठवतं ना तुम्हाला? मी त्या भाषणामध्ये सांगितलं होतं मी, पण ते शक्य नाही झालं त्यांना.
मराठा
आता सध्या असं झालंय की
आरक्षणाबाबत तुम्ही जे वक्तव्य केलंय ते महाराष्ट्राला समजलं नाही बहुतेक, आणि सर्व राजकारण्यांना सुद्धा बहुतेक ते कळलं नाही. जे काही संधी आहेत त्या या पोरांना दिल्या गेल्या नाही म्हणून हे पोरं आपले रोजगारासाठी तडफड करतात. हे विरोधकांनी समजून सुद्धा न समजण्याची वक्तव्य भूमिका घेतली तर त्यांना.
म्हणजे मला असं वाटतंय विरोधकांच्या आधी पत्रकार, मराठा समाजाला आरक्षणाला राज ठाकरेंचा विरोध ही पहिली बातमी कोणी लावली ना, तिथून पुढे गेलं ना सगळं प्रकरण. राज ठाकरे विरुद्ध मराठा समाज ह्या बातम्या कोणी लावल्या? म्हणजे पहिल्या बातम्या इथून आल्या, बरोबर आहे. आणि मग बातम्या आल्यावरती ज्यांना जे हवं होतं किंवा ज्यांनी जे सांगितलं होतं त्याप्रमाणे त्यांनी बातम्या लावल्या, ते समोर आलं, उघड झालं.
आता
म्हणजे मला एका गोष्टीचं समाधान आहे या अख्ख्या दौऱ्यामध्ये की ह्यांचं नेमकं काय चाललंय हे किमान उघड झालं. आणि ह्याच्या पुढे ते काय करणार आहेत ना हे आता लोकांना कळेल.
आता आपली भूमिका
तुम्हाला जे विरोध करणारे लोक मोर्चामध्ये आले, तुम्ही म्हणताय की ते राजकीय पक्षांचे पदाधिकारी होते,
आर्थिक निकषावर तुमची भूमिका आहे.
हो, माझ्याकडे फोटो आहेत. हा,
पण असं असताना सुद्धा तुम्ही त्यांच्यासोबत चर्चेची तयारी दाखवली, त्यांच्याशी बोललात सुद्धा.
तोपर्यंत मला माहीत नव्हतं. ते पहिल्यांदा जेव्हा झालं ना त्या धाराशिवला, तोपर्यंत मला काहीच माहीत नव्हतं. मला वाटलं मी त्या खाली ते काही घोषणा देत होते म्हणून मी खाली आलो. म्हटलं या वरती, बोलायचं ना माझ्याशी, वरती या. ते वरती यायच्या खालतीच गेले.
यापूर्वी आर्थिक निकषावर दिलेले ते आरक्षण टिकलेलं नाही, सुप्रीम कोर्टापर्यंत टिकलेलं नाही. मग आता नवीन काय?
मला हे बघा, प्रश्न असा आहे, मला एवढंच म्हणायचं आहे, हा खाल आपण ज्याला आपण आर्थिकदृष्ट्या जो मागासलेला आहे त्याला वरती आणलं पाहिजे असं सगळ्यांची इच्छा आहे ना?
बरोबर.
आहे ना? समजा माझी इच्छा आहे, मी शरद पवारांची मुलाखत घेतली होती पुण्याला, काढून बघा. हा प्रश्न मी त्यांना विचारल्यावरती त्यांनी सांगितलं होतं आर्थिक निकषावरतीच आरक्षण दिलं गेलं पाहिजे.
पण ते टिकत नाही ना, घटनेच्या आत टिकत नाही.
टिकत म्हणजे कोणी टिकवायचं नाही, टिकवायचं कोणी टिकवायचं? शेवटी शेवट हे बघा, प्रश्न असा आहे, शहाबानू प्रकरणामध्ये जर समजा सुप्रीम कोर्टाचा निर्णय फेटाळण्याची ताकद जर लोकसभेमध्ये आहे
52% आत.
EWS आहेच
तर लोकसभाच आहे ना.
आणि आपल्याकडे EWS आहेच 50च्या वर.
उद्धव ठाकरेंनी हीच भूमिका घेतली की ते म्हणले की
सर
50% कॅप उठवणे,
आरक्षणाची मर्यादा वाढली पाहिजे.
हा
उद्धव ठाकरेंनी हीच भूमिका घेतली की आरक्षणाची मर्यादा वाढली पाहिजे तरच ते आरक्षण देता येईल.
तुमची त्याच्याबद्दल काय भूमिका? म्हणजे 50%ची कॅप उठवणं जी आहे, मर्यादा 50%ची वाढवणं, केंद्राच्या हातामधला हा निर्णय आहे, या संदर्भात तुमची भूमिका काय?
मला हे बघा, मला असं वाटतं की खरी गरज कोणाला आहे ना ते पहिलं तपासणं गरजेचं आहे.
कळलं का? हे तुम्ही टक्क्यात जाऊच नका. या टक्क्याला काय अर्थ आहे?
सर, ब्ल्यू प्रिंट तुम्हाला आता उत्तर प्रदेश.
निवडणुका आल्या की भाजपकडनं सातत्यानं आरक्षणाचे वादे केले जातात.
पण नाती
धनगर आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा त्यांनी असाच पद्धतीचा मागच्या निवडणुकीच्या आधी त्यांनी वादा दिला आणि त्यानंतर 5 वर्ष हा मुद्दा तसाच राहिला. भाजप सुद्धा ह्या जातीय राजकारणाचा वापर करते असं वाटतंय तुम्हाला?
केलाच ना, त्यांनी पण केलाच की. माझं तेच तर म्हणणं आहे ना की हे सगळे मिळून, परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये आता गेल्या लोकसभेनंतर जे सुरू झालंय त्याच्यानंतर काय शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेचा काय जो गट जो असेल तो, हे ज्या हिरिरीने पुढे आलेत विष पसरवायला, ते जर जास्तीच आहे.
सर, ब्ल्यू
नाही नाही, पण आत्ताच्या घडीला
बरं साहेब, लोकसभा निवडणुकीच्या
प्रिंट जे आहे
सर.
वेळेस, एक मिनिट, एक मिनिट
विधानसभेसाठी, त्याच्यात तुम्ही काही सुधारणा करणार आहेत का जी जुनी?
सुधारणा चालू आहे.
साहेब, लोकसभा निवडणुकीच्या वेळेस मनसे नरेंद्र मोदी दिल्लीत पाहिजे म्हणून त्यांच्यासोबत होतं.
सर, ज्यांना खरी गरज आहे,
मग आता विधानसभेला तुम्ही महाराष्ट्रभर दौरा करतायत, विधानसभेच्या काही उमेदवारी सुद्धा तुम्ही जाहीर केल्यात मनसेच्या. मग महाराष्ट्रात आपल्याला एकनाथ शिंदे, फडणवीस, अजित पवार नकोत का?
प्रश्न असा आहे ना, काय आहे, तीन लोकांची एक कंपनी आहे, त्यांचे त्यांचे स्टेक ठरलेले नाही आहेत, कुठून चौथा पार्टनर घेणार? हं?
महाराष्ट्रात खरी गरज ज्यांना.